नाही. मी इयत्ता चौथीत शिकते. आज मी तुम्हाला राष्ट्रमाता राजमाता यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. एकुलती एक लाडाची लेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भालाफेक. आदिशक्ती तुळजाभवानी आणि या आदिशक्तीचं वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणारी राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसांना कसं जगावं हे शिकवल्यानंतर अखेरच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतीला प्रथमतः विनम्र अभिवादन करते आणि राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रप्रेरणा स्थान या विषयावर माझे विचार मांडते. खरं तर जिजाऊ म्हणजे काय? जिजाऊ स्वराज्य म्हटलं तर स्वराज्याचे तीन कोन वेगवेगळ्या जागेवर उभे राहतात. एक, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दोन, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तीन, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोणांमध्ये खरं तर प्रश्न पडतो की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचे स्थान ते कोणतं? तर या तीन कोणांना जोडणारी एक समान रेषा येते आणि ती समान रेषा म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. शहाजी महाराजांच्या बाबतीत जेव्हा जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या त्याग आणि समर्पणाची एक मूर्तिमंत प्रतीक म्हणून उभ्या राहतात. जेव्हा शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा ते अखंड प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या राहतात आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या आदर्शाची वाट दाखवणारे आजी म्हणून उभ्या राहतात. खरं तर जिजाऊ मासाहेबांनी काय दिलं, कुठला संस्कार शिवाजी राजांना दिला? तर मला वाटतं की जिजाऊ मासाहेबांनी सर्वात मोठा संस्कार ह्या स्वराज्याला दिला, तो म्हणजे की जगाच्या पाठीवर कित्येक राजे आले, कित्येक राजे गेलेही, कित्येकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य तुमच्या आमच्या शिवाजी महाराजांच्या पेक्षाही मोठी होती. पण 350 वर्षानंतर शिवाजी महाराज नाव घेतलं आणि संभाजी महाराज नाव घेतलं तर मान आदराने झुकते. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे जिजाऊंनी या स्वराज्याला दिलेलं हे नैतिक अधिष्ठान आहे. जिजाऊंनी स्वराज्याला काय दिलं? जिजाऊंनी स्वराज्याला नीतिमत्ता दिली, संस्कार दिला, हे नैतिक अधिष्ठान दिलं आणि या संस्कारामुळेच परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मनामनात जागी झाली. एक गोष्ट लक्षात ठेवा, जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना जिजाऊ शिवराय म्हणण्या अगोदर जिजाऊ हे नाव घ्यावंच लागतं. कारण जर जिजाऊ जन्माला येतील तर शिवबा घडतील, जर जिजाऊ पाठीशी उभ्या राहतील तर शिवबा उभे राहतील आणि जर जिजाऊ जन्माला येतील तर कुठे तिथं शिवबा येतील. अफजल खान प्रसंगीचा किस्सा तुमच्यासमोर मांडते. अफजल खान प्रसंगी एक धिप्पाड संकट महाराजांना चालून आलं, तेव्हा रायबा महाराजांना म्हणाला, महाराज, आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. त्या क्षणी जिजाऊ उद्गारल्या, काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान. या एक वेळा आम्ही आमचा पुत्र गमावला तर बेहत्तर पण भ्याडपणे पळून जाऊ, या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. त्यामुळे असं म्हणू वाटतं की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. आणि जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. धन्यवाद.